लैंगिक अत्याचार प्रकरण, आरोपीला सतरा फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी. शहादा येथील तेवीस वर्षीय युवतीशी सोशल मीडियावर मैत्री करून अश्लील फोटो व व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत लैंगिक अत्याचार करणाऱ्या मालेगावच्या चौतीस वर्षीय मोहम्मद हसन आबिद हसन याला पोलिसांनी अटक केली आहे. या प्रकरणी शहादा पोलीस ठाण्यात लैंगिक अत्याचार व अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संशयिताला पंधरा फेब्रुवारी रोजी अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालयात हजर करण्यात आले होते. उपविभागीय पोलीस अधीक्षक दत्ता पवार यांनी अधिक तपासासाठी त्याला पोलीस कोठडी देण्याची मागणी केली. त्यानुसार न्यायाधीश पी एन गुप्ता यांनी सतरा फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी मंजूर केली. या घटनेचा शहरात तीव्र निषेध केला जात असून जलदगती न्यायालयात खटला चालवून आरोपीला कठोर शिक्षा द्यावी अशी मागणी आता जोर धरत आहे. अधिक माहितीसाठी पाहत रहा Yatharth Varta.